Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. ह.प.साहेबराव टाकळकर महाराज यांनी महाशिवरात्री निमित्ताने वरुडे येथे महादेव मंदिर या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा करताना अनेक उपदेश केले. त्यावेळी शिवभक्त, टाळकरी, माळकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराजांचे पिताश्री ज्ञानेश्वर टाकळकर व मातोश्री शीतल ज्ञानेश्वर टाकळकर यांनी लाईव्ह महाराष्ट्राला मुलाखत दिली. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
दुसऱ्याचे, पण यांचा स्वभाव आडवा आला. अहो, सामान्य माणसाचा स्वभाव बदलत नाही, तर श्रीमंत श्री तुकोबारायांचा स्वभाव बदलत कसा? मागणीच्या विरोधात असणारे तुकोबाराय आजच्या अभंगात मागतात कसं ते पुढे पाहूया. एकदा भजन करा. विठाला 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 काय वाजवा? विठाला. आतापर्यंत मी म्हणलं श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय मागणीच्या विरोधात आहे. तुकोबाराय काहीही मागू शकत नाही. तर आता मी म्हणतो तुकोबारायांनी आजच्या अभंगात मागणं मागितलेलं आहे.
नाही.
रामकृष्ण.
महाराज, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर महादेव टाकळकर, टाकळकर तालुका खेड, जिल्हा पुणे.
साहेब, विकासाच्या मार्गावरती संस्कृतीच्या मार्गावर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. ही संतांची भूमी आहे, ही मंतांची भूमी आहे. त्या मातीत अनेक संत जन्माला आलेले आहेत आणि संतांनी त्यांच्या कर्तृत्वावरती, त्यांच्या वक्तृत्वावरती आणि त्यांच्या दृढ निश्चयामुळे काय केले की ह्या मातीतील जे यारे यारे तुम्ही सारे लागा देवाच्या मागे आणि जे म्हणजे विरोध दिशेने झालेले आहे तर त्यांना माणसात आणण्याचं काम आणि समाज प्रबोधन देण्याचं काम तुमचं एक चिरंजीव करीत आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला आज काय वाटतंय? तुमचा मुलगा कीर्तनकार झालाय म्हणून तुम्हाला काय त्याच्याबद्दल प्रबोधन वाटतंय?
कीर्तनाकार झालं त्याचा अभिमान थोडासा नाही, पण एक चांगलं वाटतं बुवा, आपला मुलगा एक प्रबोधनकार होतोय आणि चांगली सेवा समाजासाठी देतोय, चांगलं वर्तृत्व आणि समाजाला कळलं पाहिजे की कीर्तन कसं करावं, केल्यानंतर बुवा समाजाला सांगितलं पाहिजे, समजून की आपल्या <clears throat> लोकांना पटलं पाहिजे देवाविषयी आदर आहे आज पण लोकांना भरपूर.
बरं महाराज, आज शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृती काही चित्तवृत्ती प्रज्वलित होत जातात आणि त्यातून खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो. कारण पुत्र जन्मावा ऐसा त्याने लावा त्रिलोकी झेंडा, या युक्तीप्रमाणे आज तुमच्या मुलाला 10वीला 99% मार्क पडलेले होते, परंतु तुमच्या मुलाने किंवा तुम्ही आई वडिलांनी त्याला ते क्षेत्र निवडण्यासाठी त्याला प्रोत्साहन कशा पद्धतीने दिलेलं आहे?
कीर्ती झेंडा झेंडा. नाही, आमचे वडील माळकरी कुटुंब, माझं सगळं कुटुंब माळकरी. वडिलांची इच्छा होती का माझा एक तरी नातू कीर्तनकार, वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनकार, चांगला कीर्तनकार व्हावा.
वारकरी.
मग त्याला दहावीला नंबर आला होता त्याचा भरपूर, पण त्याला चांगलं क्षेत्र निवडलं किंवा बाकीचे इंजिनियर हे बाकीचे घेण्यापेक्षा इकडे जाण्यापेक्षा आपण जर कीर्तनकार किंवा वारकरी संप्रदायाच्या क्षेत्राचा माणूस जर झालो तर आपण लोकांना प्रबोधन करू शकतो, चांगलं सांगू शकतो.
92.
त्या हिशोबाने तो त्याचं मन तिकडं वळलं गेलं. आणि आमचे वडील गेले 10-12 वर्ष सरपंच आणि 40 वर्ष होते. वडिलांचा संस्कार, आमच्या वडिलांचे संस्कार त्याला भेटले की आपला एक तरी नातू कीर्तनकार व्हावा.
टाकळकर महाराज, पाऊली चालती पंढरीची वाट एकच ध्यास पांडुरंगा. जशी ही पंढरीची वारी असेल, आळंदीची वारी असेल, कारण शक्तीच्या ऐलतीरावर आणि भक्तीच्या पैलतीरावरती पावलेल्या संत ज्ञानेश्वरांच्या कर्तृत्वाने फुललेल्या मातृभूमीमध्ये आज तुम्ही एक हिरा जन्माला घातला आणि त्याला समाजाच्या हितासाठी सामाजिक कार्य किंवा समाजाचा धुरा खांद्यावर घेऊन समाजाचं प्रबोधन करण्यासाठी त्याला एक महान कीर्तनकार करण्याचे तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही आज समाजामध्ये त्याला काय केलेलं आहे, प्रबोधन वाहून घेतलेलं आहे आणि तो मनाला तुमच्या अति आनंद झालेला आहे.
झालेलं आहे.
याच्यामध्ये काही वावगं होणार नाही. तर ताई तुम्ही एक
मला असे म्हणायचे, माझ्या पांडुरंगाच्या कृपेने त्याची त्याला बुद्धी चांगली देवाण दिलेली आणि चांगलं प्रबोधन त्यांनी चांगलं करतोय, समाजाच्या हितासाठी प्रबोधन करतोय, हेच आम्हाला आज ते आनंद होतोय आहे.
समाजाच्या हितासाठी करावा अत्यानंद. तर ताई तुमचं नाव काय?
शीतल ज्ञानेश्वर टाकळकर.
शीतलताई. कुळी कन्यापुत्र होतील सात्विक जयाच्या आहे युक्तीप्रमाणे आज तुम्ही तुमच्या एक रत्न समाजाच्या हितासाठी, कारण सामाजिक धार्मिक कार्य करणारे झुंजार नेतृत्व म्हणून त्यांची आज ओळख झालेली आहे. आणि त्यांनी आज त्यांच्या, कारण ते खूप मोठे झाले, झाडासारखे उंच झाले, पण ते जीवन देणाऱ्या मातीला आणि रक्ताच्या नात्याला विसरलेले नाही. आणि त्यांनी महाशिवरात्रीचं औचित्य साधून महादेवाच्या मंदिरामध्ये सुसंस्कृतिक पद्धतीने कीर्तन केलेलं आहे. त्या अनुषंगाने तुला तुझ्या माहेरामध्ये तुझ्या मुलांनी कीर्तन केल्यामुळं तुला सार्थ अभिमान काय वाटला?
खूप छान वाटलं. आणि मुलांना आहे ना म्हणजे कसे गर्भाचा संस्कार दिले जातात ते बरोबर आहे. आणि तो तो म्हणजे हे असताना आहे ना मी हरिपाठ वगैरे करायची ना, त्याच्यामुळं गर्भाचे संस्कार बरोबर म्हणजे होतात ना, मुला होतात, ते खरं आहे.
मुला संस्कार
म्हणजे ना काही लोक सांगायची म्हणजे गर्भामध्ये चांगलं वाचन केलं चांगलं असतं, त्याच्यामुळे तो पोटात असताना मी हरिपाठ करायची.
हरिपाठ आमच्या घरी रोज व्हायचा ना.
आता ताईंनी सांगितलं, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटेवरी ठेवून या तुळशी हारे गळा कासे पितंबर आवडे निरंतर हेची ध्यान.
विठेवर त्याला काशी विचार केशी ज्ञान
कारण तिने सांगितलं की ज्या वेळेला गाईमध्ये आई असते, घार फिरते आकाशी तिचा जीव पिल्लापाशी, आई विना स्वामी तिने जगाचा भिकारी.
हा पहिला
जसे आपण संस्कार करू तशी उन्नती होते, तसे रत्न घडले जातात आणि संस्कृतीच्या तालमीत डाव शिकलेला म्हणून सहजासहजी हार मानत नाही.
नाही.
महाराज, आपण आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही पुढे आलात, आपल्या कथा व्यथा आणि आपल्या पुत्रप्राप्तीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्यासाठी तुम्ही जे प्रत्येक मुलांनी किंवा प्रत्येक ज्या घरामध्ये आई वडिलांची जी स्वप्न साकार करण्याचं कर्तव्य मुलांनी करावं या अनुषंगाने तुम्ही काय केलेलं आहे की महाराष्ट्र लाईव्ह टीव्हीच्या पुढे येऊन आपल्या कथा व्यथा व्यक्त केल्यात, त्याच्याबद्दल तुमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते महाराज Ram.
घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.